नमस्कार, आज आपण बोलणार आहोत आयएनएस माहेबद्दल, भारतीय नौदलाच्या एका अगदी नव्या कोऱ्या युद्धनौकेबद्दल. आता हे काय फक्त एक नवीन जहाज नाहीये, तर भारताच्या सागरी सुरक्षेसाठी उचललेले एक खूप मोठं पाऊल आहे. चला बघूया की हे जहाज एवढं खास का आहे. तर प्रश्न हा आहे की आयएनएस माहेमध्ये असं विशेष काय आहे? कोणती वैशिष्ट्ये आहेत जी तिला आपल्या किनारपट्टीच्या संरक्षणासाठी इतकी महत्त्वाची बनवतात? चला तर मग एक एक करून या सगळ्या गोष्टी समजून घेऊया. तर सगळ्यात आधी जी ताजी घडामोड आहे तिच्याबद्दल बोलूया. म्हणजे या जहाजाचा भारतीय नौदलात अधिकृतपणे समावेश झाला आहे त्याबद्दल. तर बघा, 24 नोव्हेंबरला मुंबईच्या नॅशनल डॉकयार्डमध्ये आयएनएस माहेला नौदलात सामील करण्यात आलं. आता कमिशनिंग म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर याचा अर्थ होतो की आता हे जहाज पूर्णपणे सेवेसाठी तयार आहे आणि नौदलाच्या ताफ्याचा एक अधिकृत भाग बनला आहे. पण आयएनएस माहे हे एकटं जहाज नाहीये, यामागे एक मोठी गोष्ट आहे. हे जहाज एका नवीन आणि महत्त्वाच्या श्रेणीचा म्हणजे क्लासचा भाग आहे, जो थेट भारताच्या स्वदेशी उत्पादनाच्या ध्येयांशी जोडलेला आहे. आयएनएस माहे ही फक्त एक सुरुवात आहे. ही माहे क्लासमधली पहिली युद्धनौका आहे आणि अशा एकूण 8 शक्तिशाली नौका बांधण्याची योजना आहे. म्हणजे ही एक संपूर्ण सिरीज असणार आहे. हो, माहेनंतर मालवण, मंगरोल, मालपे, मुळकी, मॅगडाला, मछलीपट्टणम आणि मनपाड ही सगळी जहाजं रांगेत आहेत. ही फक्त नावं नाहीत, तर भारताच्या वाढत्या नौदल सामर्थ्याचं प्रतीक आहेत. आता ह्या आकड्याकडे नीट बघा, 80%पेक्षा जास्त. ही गोष्ट तर सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे हे जहाज फक्त भारतात बनलेलं नाही, तर याची डिझाईन आणि बांधणीमध्ये वापरलेलं 80%पेक्षा जास्त साहित्य आणि तंत्रज्ञान हे पूर्णपणे आपलं स्वदेशी आहे. ही खरंच एक मोठी गोष्ट आहे. आणि याच गोष्टीला तर आपण आत्मनिर्भर भारत अभियान म्हणतो. संरक्षण उत्पादनाच्या क्षेत्रात स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दिशेने हे एक जबरदस्त पाऊल आहे. बरं, आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. या युद्धनौकेच्या तांत्रिक क्षमता काय आहेत? नक्की असं काय आहे जे तिला इतकं शक्तिशाली बनवतं?
आयएनएस माहे हे एक ASW craft आहे. ASW म्हणजे काय? याचा सरळ सरळ अर्थ आहे अँटी सबमरीन वॉरफेअर, म्हणजेच पाणबुडी विरोधी युद्ध. याचं मुख्य काम आहे शत्रूच्या पाणबुड्यांना शोधणं, त्यांच्यावर नजर ठेवणं आणि गरज पडल्यास त्यांना नष्ट करणं.
आणि सोबतच हे एक SWC म्हणजे शॅलो वॉटर क्राफ्ट आहे. याचा अर्थ हे जहाज कमी खोलीच्या पाण्यात म्हणजे अगदी किनाऱ्याजवळ जाऊन प्रभावीपणे काम करू शकतं. यामुळे काय होतं तर तस्करी, घुसखोरी यांसारख्या धोक्यांपासून आपल्या किनारपट्टीचं संरक्षण करणं खूप सोपं होतं.
तर मग ह्या जहाजाची ताकद नक्की आहे तरी कशात? पहिलं म्हणजे ते प्रचंड चपळ आहे, त्याचा वेग 25 नॉटिकल माईल आहे. दुसरं, ह्यात स्टेल्थ तंत्रज्ञान आहे, म्हणजे ते शत्रूच्या रडारला सहज चकवा देऊ शकतं. तिसरं म्हणजे ह्यावर टॉर्पेडो, पाणबुडी विरोधी रॉकेट आणि आधुनिक सोनार सारखी शस्त्र आहेत. आणि हो, हे जहाज नौदलातील जुन्या अभय क्लासच्या जहाजांची जागा घेणार आहे. हे फक्त एक साधं अपग्रेड नाही, तर ही एक मोठी झेप आहे, ज्यामुळे भारताच्या किनारी संरक्षणाची क्षमता पूर्णपणे बदलून जाणार आहे.
प्रत्येक जहाजाला फक्त तंत्रज्ञानच नाही, तर एक ओळख, एक प्रतीकसुद्धा असतं. आता आपण आयएनएस माहेच्या नावामागे आणि चिन्हामागे काय अर्थ दडलाय ते पाहूया. या जहाजाचं नाव माहे भारताच्या मलबार किनाऱ्यावरच्या एका ऐतिहासिक आणि सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहरावरून ठेवण्यात आलं आहे. हा आपल्या समृद्ध सागरी इतिहासाचा एक प्रकारे सन्मानच आहे. जहाजाचं जे चिन्ह आहे त्याला उर्मी असं नाव दिलंय. हे चिन्ह चपळता, ताकद आणि नियंत्रणाचं प्रतीक आहे. पण उर्मी म्हणजे नक्की काय?
आणि इथे एक खूपच भारी गोष्ट आहे. उर्मी हे केरळच्या पारंपरिक मार्शल आर्ट कलारीपयट्टूमध्ये वापरल्या जाणाऱ्या एका लवचिक चापकासारख्या तलवारीचं नाव आहे. विचार करा, तीच लवचिकता, तीच ताकद आणि तेच नियंत्रण ह्या जहाजाच्या प्रतीकातून दाखवलं आहे. खरंच काय अचूक निवड आहे.
तर मग ह्या सगळ्या माहितीनंतर एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आयएनएस माहे आणि तिच्यासारखे ही नवीन जहाजं भारताच्या एवढ्या विशाल किनारपट्टीचं संरक्षण करण्यासाठी खरोखर किती प्रभावी ठरतील? याचं उत्तर तर येणारा काळच देईल.